विधानसभा निवडणुकापूर्वी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, नसता ब्राह्मण समाज आक्रमक. अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी पालकमंत्री अतुल सावे यांच्या निवासस्थानासमोर ढोलबाजा आंदोलन, गांधी चमन इथं उपोषण, पाथरी इथं उपोषण, अनेक निवेदन दिले. परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी बैठका झाल्या, मात्र राज्य शासनाने ब्राह्मण समाजाकडे दुर्लक्ष केलंय. विधानसभा निवडणुकापूर्वी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, अन्यथा ब्राह्मण समाज पुन्हा आक्रमक होणार असल्याचा इशारा अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांनी आज दिनांक 22 जून रोजी रात्री 8 वाजतेच्या दरम्यान दिला आहे.
मला सांगा, परशु विकास महामंडळ स्थापन करा यासाठी तुम्ही अनेक दिवसापासून मागणी केलेली आहे. मात्र अतुल सावेंना तुम्हाला आश्वासन दिलं होतं, मात्र अजूनही ते झालेलं नाही. आता काय भूमिका आहे तुमची?
जय परशुराम. मी सुरेश मुळे, बहुभाषिक ब्राह्मण महासंघ प्रदेशाध्यक्ष. गेल्या अनेक वर्षापासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ ही मागणी आम्ही मागत आहोत, पण परिस्थिती अशी झाली की ब्राह्मण समाजाकडं कोणाला वेळच नाही आहे बघण्याकरता की हे काय बोलतायत, यांच्या मागण्या काय आहे. मला एक वाटतं की बऱ्याच वेळा मंत्रालयामध्ये बैठका झाल्या, नागपूरमध्ये बैठका झाल्या, उपोषणं झाले, मोर्चे झाले, तुम्ही लेखी आश्वासनं दिले. तर माझी खरोखर मी तुम्हाला खरं सांगतो की गेल्या 15 वर्षापासून ही मागणी आहे परशुराम आर्थिक विकास महामंडळ. ही या मागणीकडं आता तरी या सरकारने लक्ष द्यावं की असं नाही की ब्राह्मण समाज हा कुठं काही आपण काही करू शकत नाही, कुठलं विध्वंसक वातावरणामध्ये जाऊ शकत नाही, कारण आमची संस्कृती आहे. पण संस्कृती म्हणली तरी ब्राह्मण समाजाकडे शासनानं कधीच लक्ष द्यायला तयार नाही. मला तर आश्चर्य वाटतं की एवढं मोठं संभाजीनगरचा मोर्चा काढून एवढा मोठा महाराष्ट्र सर्व एकत्र आला, उपोषणं झाले, कित्येक उपोषणं झाले आणि त्या उपोषणात बैठकासुद्धा झाल्या आहे. स्वतः मी त्या बैठकीला उपस्थित होतो, त्यावेळी त्यांनी स्वतः सांगितलं होतं. मागे तर नामदार सहकार मंत्री होते अतुलजी सावे साहेब, यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलनसुद्धा केलं आहे आणि त्यावेळेससुद्धा सावे साहेबांनी सांगितलं होतं की तुमचं महामंडळ हे लवकरच आम्ही स्थापन करणार आहे. बघा, पटत असलं तर चांगली गोष्ट आहे, नाही तर आम्ही ब्राह्मण समाज असं वाटतं तुम्हाला वाटत असेल तर ब्राह्मण समाज काही करू शकत नाही, हा अल्पसंख्याक आहे.
माझी सर्वांना विनंती आहे की विधानसभेच्या आतमध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळ ही मागणी शासनानं त्वरित मान्य करावी, नसता ब्राह्मण समाज पुन्हा आक्रमक पवित्रा घेईल, याची जबाबदारी सर्व शासनावर राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.